नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले स्वागत आहे Agricoss कृषि संवाद या चॅनलमध्ये, जिथे आम्ही शेतीशी संबंधित महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतकऱ्यांसाठी असलेल्या सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आज आपण चर्चा करणार आहोत जून आणि जुलै महिन्यात झालेल्या मोठ्या पावसामुळे राज्यातील लाखो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना सावरण्यासाठी सरकारने जिल्हानिहाय मदत जाहीर केली आहे. त्याबद्दल शासनाने जाहीर केलेल्या मदतीतून या शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळणार असून तीन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. ज्यामध्ये शासनाने वाढीव दराने अतिवृष्टीचा निधी वाटप करण्यासंदर्भात परिपत्रक काढले आहे. त्यानुसार तीन हेक्टरच्या मर्यादेत तेरा हजार सहाशे रुपये दराने या निधीचं वितरण करण्यात येणार आहे. संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावरून अपलोड केल्यानंतर शेतकऱ्यांना ठराविक नंबर प्राप्त होणार आहे. त्यानंतर सी एस सी केंद्रावर शेतकऱ्यांनी अंगठा दिल्यानंतर ही रक्कम थेट डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. विदर्भातील अकोला जिल्ह्याला मिळालेल्या रकमेबाबत आजच्या पेपरला आलेली बातमी स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेलच. याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात ही मदत पोहोचली आहे, ज्याचे लवकरच वाटप होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अशा योजना आणि शेती टिकविण्यासाठी शासनाकडून अशी मदत खूप महत्त्वाची आहे. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आणि राज्यातील सामाजिक शैक्षणिक घडामोडी, सामान्य जनतेच्या योजनांच्या अपडेट्स आणि अधिक माहितीसाठी आमचं Agricoss कृषि संवाद चॅनल बघत राहा आणि राज्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत अपडेट राहा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Agricoss कृषि संवाद चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतीशी संबंधित आणि विविध योजनांबाबत ताज्या घडामोडींची माहिती सदैव मिळत राहील.